आमच्या या सांगली जिल्ह्याची तसेच सांगली शहराची ओळख आरोग्य पंढरी म्हणून आज या शिविलने करून दिली पद्मभूषण वसंतदादा पाटील या हॉस्पिटलने आज एवढी लौकिकता केलेली आहे की पश्चिम महाराष्ट्र कर्नाटक तसेच कोकण आणि इतर भागातले सुद्धा पेशंट आज या दवाखान्यात एकदम आदराने नावाने बरे होऊन येतन आहे याचाच गैरफायदा आज हे सिव्हिल प्रशासन घेत आहे आणि आंधळपण्याचं सोन घेऊन इथं जे संबंधित प्रशासकीय यंत्रणा जी आहे प्रकाश गुरव नावाने जो ताबा घेतलेला आहे ही प्रशासकीय यंत्रणा या शिबिलचा बट्ट्याबोळ करून भ्रष्टाचार करण्याचं काम या ठिकाणाला करत आहे गेल्या काही दोन चार दिवसापूर्वी या मिरज शिबिलमधनं बाळ चुरलं गेलं याला जबाबदार डॉक्टर प्रकाश गुरव हे असून त्यांनी तात्काळ त्या पदाचा राजीनामा द्यावा तसंच या ठिकाणाला जी सिक्युरिटी नेमण्यात ने आलेली आहे ही सिक्युरिटी अत्यंत चुकीच्या पद्धतीने नेमण्यात आली आहे ने सिक्युरिटी कोणत्याही पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करत नाही ती महिला त्या वार्डात जाऊन तिथं बाळ घेऊन येते आणि ते बाळ न घेऊन जाताना रडत असल्याचा आवाज ऐकू येत असल्याला सुद्धा असून सुद्धा त्या महिलेची चौकशी त्या ठिकाणाला करण्यात आलेला आहे याला जबाबदार सिव्हिल प्रशासन आहे तसेच शिव्हिलने अनेक मोठमोठे भ्रष्टाचार बांधकामाचा असेल स्वच्छतेचा असेल असे ठेकेदारांचा असेल औषधाचा असल किंवा नवीन चालू झालेला सिटी स्कॅन आणि सोनोग्राफीचा असेल असे मोठे मोठे भ्रष्टाचार केले पण गुरव या ठिकाणाला डोळेजाग पण करून सगळ्यांचे आप्ते घेऊन या ठिकाणाला एक आंधळेपणाचा सोंग आणि झोपेचं सोंग घेत आहे त्यांच्या मालमत्तेची चौकशी करावी त्याच्यावर शाहीची चौकशी करावी तसेच त्यांना तात्काळ निलंबित करावा म्हणून आज गुरवसाहेबांना सांगायसाठी आम्ही या ठिकाणाला एक संदेश घेऊन आलेलो की गुरव साहेब तुमचं काम डॉक्टर की करायचं नाही डॉक्टर की सोडा आणि मस र बोडा म्हणून आज आम्ही मस घेऊन आलेलो इथं सिव्हिलच्या प्रशासनाच्या दारात मस बोडलेले आहे त्या काळात जर संबंधित प्रकाश गुरव यांच्यावर कारवाई झाली नाही व ना तिने पदाचा राजीनामा दिला नाही तर दलित महासंघाच्या वतीनं गुरव यांच्या तोंडाला काळपासणार असा इशारा मी दलित महासंघातर्फे घेतो